जिल्ह्यातील पतसंस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात ठेवीदारांचा पैसा अडकून पडला आहे. यासाठी ठेवीदारांकडून विविध स्तरावर पाठपुरावा सुरू आहे. मात्र कोणत्याही प्रकारचा न्याय अद्यापपर्यंत ठेवीदारांना मिळालेला नाही आहे. याकरिता जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन शहरातील त्या पत संस्थांविरुद्ध फसवणूक केल्याने गुन्हे दाखल करावे, अशी मागणी जनसंग्रामचे अध्यक्ष vevik takare यांच्या नेतृत्वात ठेवीदारांनी केलेली आहे.
जिल्ह्यातील पतसंस्थांमध्ये असंख्य ठेवीदारांचे पैसे अडकून पडलेले आहेत. गेल्या दहा वर्षापासून thevidar हे सातत्याने आपला ठेवीचा पैसा परत मिळावा म्हणून वेगवेगळ्या स्तरावर पाठपुरावा करताना दिसून येत आहे. मात्र कोणत्याही ठेवीदारांना आतापर्यंत सहकार विभागाकडून, पोलीस प्रशासनाकडून व महाराष्ट्र शासनाकडून न्याय भेटलेला नाही. आम्ही आज जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून ज्या पतसंस्थांनी आमच्या ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे अशा पतसंस्थांवर कलम चारशे वीस, चारशे नऊ व महाराष्ट्र thevidar हित संरक्षक अधिनियमान्वये त्या त्या पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली आहे.